yawal तालुक्यातील kingaon गावाजवळ मुदत संपलेल्या परवान्यावर अवैध वाळू वाहतूक करणारा एक ट्रॉला महसूलच्या गस्ती पथकाने पकडला आहे. हा ट्रॉला नंदुरबार येथून अंकलेश्वर बऱ्हाणपूर राज्यमार्गावरून yawal मार्गे भुसावळ शहरात अवैध वाळू वाहतूक करीत होता. तेव्हा सदरील ट्रॉला हा गुरुवारी पहाटे पकडण्यात आला असून घटनास्थळाचा पंचनामा करीत सदर ट्रॉला हा गुरुवार दिनांक चार april रोजी दुपारी दोन वाजून दहा मिनिटाला yawal तहसील कार्यालयामध्ये जमा करण्यात आला आहे. या कारवाईमुळे अवैध वाळू वाहतूक करणाऱ्यांमध्ये खळबळ उडाली आहे. kingaon तालुका yawal येथे महसूलचे गस्ती पथक गस्त घालत होते. दरम्यान गुरुवारी पहाटे अंकलेश्वर बऱ्हाणपूर या राष्ट्रीय महामार्गावर ट्रॉला क्रमांक एम एच पंधरा एम एम साठ साठ हा भरधाव वेगाने yawalच्या दिशेने जाताना दिसला. तेव्हा महसूलच्या गस्ती पथकाने सदर ट्रॉला पाठलाग करून थांबवला. तेव्हा चालक धनराज भाईदास सोनवणे, राहणार निजामपूर, तालुका साक्री, जिल्हा धुळे याने नंदुरबार जिल्हाधिकारी कार्यालयातील मुदत संपलेली गौण खनिज वाहतुकीची पास दाखवली. मात्र त्याने दाखवलेली पास अर्थात हा परवाना मुदत संपलेला होता. तेव्हा घटनास्थळी या वाहनाचा पंचनामा करून वाहनातील साडेसहा ब्रास वाळू हस्तगत करण्यात आली व सदर ट्रॉला yawal तहसील कार्यालयामध्ये जमा करण्यात आला. सदरील कारवाई प्रांताधिकारी देवयानी यादव, तहसीलदार मोहनमाला नाझीरकर, निवासी नायब तहसीलदार संतोष विनंते यांच्या मार्गदर्शनाखाली मंडळाधिकारी सचिन जगताप, तलाठी मिलिंद कुरकुरे, कोतवाल समीर तळवी, कोतवाल गणेश माळी, विजय भालेराव या पथकाने केली. तेव्हा या कारवाईमुळे अवैध गौण खनिज वाहतूक करणाऱ्यांमध्ये खळबळ उडाली आहे.
नमस्ते दोस्तों, welcome to ninety sixty denim. इस बार लेके आया हूँ आपके लिए कॉटन पैंट्स की नई वैरायटी। छह कलर रहने वाले हैं उसमें अलग अलग, आप कलर देख सकते हैं, बहुत ही प्यारे कलर है और रेगुलर जो कलर चलते हैं वही कलर है फॉर्मल के लिए। देखो एक स्किन कलर है, ये ग्रे कलर है, ये देखो एक कॉफ़ी कलर है, बहुत रिच लुक आता है कॉफ़ी कलर का। उसके बाद में नेवी ब्लू कलर है, नेवी ब्लू कलर, फिर ब्लैक कलर है, ब्लैक कलर, और एक ये मेहंदी शेड में मैंने खुद एक वियर किया है, आप देख सकते हैं फर्मा फिटिंग वगैरह एकदम प्रॉपर है। थर्टी टू साइज का पीस मैंने वियर किया है और फुल स्ट्रेचेबल में रहने वाला है। तो जिसको भी चाहिए वो शॉप पे विजिट करो। और ईद के लिए एक नया इस बार गिफ्ट भी रखा हुआ है। अधिक जानकारी के लिए आप शॉप पे विजिट करो। Thank you.